नर्मदे हर. आज परिक्रमेतला सानप महाराज ग्रुप यांचा 29वा दिवस आणि सुंदर कपिलेश्वर महादेवांचं या ठिकाणी सर्व असणारे आमचे जे दर्शक असतील, प्रेक्षक असतील, सर्वांचं या ठिकाणी कपिलेश्वरांचं दर्शन होत आहे. आज हरिदिनी एकादशी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी कपिलेश्वर महात्मांनी 1000 वर्ष तपश्चर्या केलेली आहे साधारण. असं पवित्र स्थान आहे. नर्मदे हर. आणि मैयेच्या किनारी अगदी छानसा हा आश्रम. एकदम आम्ही थांबलो त्या आश्रमाला लगतच आहे हा आश्रम बी. नर्मदे हर. प्रभू रामचंद्र भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय. आणि ही समोर नर्मदा मैया. आज एकादशीचं पवित्र दर्शन सर्वांना व्हावं हीच अपेक्षा सानप महाराज ग्रुपची. नर्मदे हर, नर्मदे. के सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या नाम. जय हो बजरंगबली. नर्मदे हर, नर्मदे हर. आज हरिदिनी एकादशींच्या सर्व असणाऱ्या सानप महाराज प्रेक्षक दर्शक सर्वांना अगदी गोड गोड शुभेच्छा नर्मदा किनाऱ्यावरून. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि पुन्हा आमच्या कपिलेश्वर महादेवांचं छानसं दर्शन सर्व प्रेक्षकांना. घर बसल्या नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर. सर्वांना नर्मदा मैयाच्या दर्शनाचा लाभ. आज एकादशी आणि वासन आश्रमामधून सानप महाराज ग्रुप नर्मदा परिक्रमेला सुरुवात करत आहे. आता वासन गावातून पुढे चाललेलो आहोत आणि हे सूर्यदर्शन भगवान, अशा प्रकारचा हा छान योग. आज एकादशी आणि नर्मदा परिक्रमा चालू आहे. हा खूप आनंददायक वातावरण आणि अशा प्रकारची थंडी खूप आहे. थंडीचा आजच्याला आता उच्चांकच व्हायला लागलेले आहेत. खूप थंडी आहे, खूप. नर्मदे हर. अगदी भरपूर काही या ठिकाणी थंडीचं प्रमाण आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचे परिक्रमावासी या ठिकाणी पूर्ण थंडीपासून संरक्षण करत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. चला, परिक्रमा म्हटल्यानंतर हे सर्व सहन करावं लागतंय. नर्मदे हर. आता गरुडेश्वर एक 7-8 किलोमीटर या ठिकाणाहून राहिलेला आहे. नर्मदे हर. आता वासनवरून निघाल्यानंतर पुन्हा आम्ही नर्मदा मैयाच्या किनारी आलेलो आहोत आणि हा मैयाचा सुंदर किनारा अतिशय छान. सकाळची वेळ, प्रभात काळ आणि असणारा आजचा विशेष दिवस हरिदिनी, याच्यामुळे अतिशय उल्हासित वातावरण, खूप छान समोर मैया आणि अतिशय आनंद वाटत आहे. आणि आता या ठिकाणावरून साधारणतः एक 2.5-3 किलोमीटर गरुडेश्वर राहिलेलं आहे. अगदी पावन तीर्थ आहे. नर्मदे हर. आणि ही उत्तर वाहिनी खूप छान या ठिकाणी परिक्रमा चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर भोले शिवाय.
नमः हर. आपणास हा समोरचा जो पूल दिसत आहे हा नर्मदा मैयाचा पूल आहे. सरदार वल्लभभाई पटेल गोरा कॉलनी असं इकडून आल्यानंतर पुढे गरुडेश्वर आता आहे. आम्ही गरुडेश्वरमध्येच उभे आहोत म्हटलं तर चालेल, कारण इथून 1 किलोमीटर गरुडेश्वर आहे. आणि हा नर्मदा मैयाचा सुंदर किनारा. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे तो असा की हे समोर जे दिसत आहे आपलास जी मोठाली डोंगर, तर हे डोंगर शूलपाणी झाडीचे आहेत आणि ही शूलपाणी झाडी पार करून सानप महाराज साधारणतः या समोरच्या दक्षिण तटावरती येण्यासाठी आम्हाला 15 दिवस लागले होते. आणि हा जो समोरचा दक्षिण तट आहे, आता काही परिक्रमावासी पाठीमागून जे आलेले आहेत आत्ता ते भेटलेत आणि पुढे ते मार्गक्रमण करत आहेत. अशा प्रकारचा हा प्रवास. आणि पुढे जो दिसत आहे एकदम पांढरं मंदिर मैयाच्या किनारी, तर ते रामपुरा आहे. आणि त्या ठिकाणी दुपारी आम्ही भोजन प्रसादी घेतली आणि मग पुढे चाललो. अशा प्रकारचा हा दक्षिण तट पार करायला करत करत आम्ही 21व्या दिवशी रत्नासागर विमलेश्वरला पोहोचलो आणि आज साधारणतः आम्हाला 29वा दिवस आहे या उत्तर तटावरती पोहोचायला गरुडेश्वरला. अशा प्रकारचा हा सुंदर नर्मदा परिक्रमेचा आनंद घेत सानप महाराज यात्रा पुढे पुढे चाललेली आहे. नर्मदे हर. आणि हा गरुडेश्वरमधील हा सुंदर या ठिकाणी असणारा आश्रम. आता आम्ही गरुडेश्वरमध्ये लवकरात लवकर पोहोचतो आहेत. एक अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर गरुडेश्वर आहे. नर्मदे हर. अशाच प्रकारचं सुंदर चित्रीकरण, नर्मदा मैयाचं दर्शन आपणा सर्व यूट्यूब चॅनलवाल्यांसाठी सानप महाराज करतायत आणि यातून सर्वांची नर्मदा मैयाबद्दलची ओढ वाढावी, भक्ती व्हावी हीच अपेक्षा ठेवतो. नर्मदे हर, नर्मदे हर. आता गरुडेश्वरमध्ये सानप महाराज ग्रुप येऊन पोहोचलेला आहे आणि हा नर्मदे हर, नर्मदे हर हा आश्रम आहे. या ठिकाणी सानप महाराज मागील वेळेस मुक्कामी होते आणि छानसा हा गरुडेश्वरचा प्रवास चालू आहे आणि हा आश्रम अतिशय सुंदर. या ठिकाणी आज एकादशी आहे म्हणून सर्व परिक्रमावासियां बालभोग हा फलाहारी म्हणून दिला जातो. नर्मदे हर. कधी आल्या तुम्ही? आत्ता झाले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. केळीचे वेपर्स फलाहारीसाठी दिलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या ताई आपल्या महाराष्ट्रीयन, गाव कोणतं म्हणलं? पारनेरच्या मिसाळ महाराज, विकास महाराज मिसाळ ना, विकास आनंद महाराज मिसाळ यांनी एक 20 लोकांचा ग्रुप आणला आहे. त्यांच्यामध्ये या ताई टेम्पोमध्ये चालत असतात नेहमी आणि अशा प्रकारचा पाठीमागून ते येऊन राहिलेत. एक 2-4 किलोमीटर आहेत.
अशा प्रकारचे टेम्पो घेऊन बी येतात, स्वतःचं सामान त्याच्यामध्ये ठेवतात, किराणा बिराणा. अशा प्रकारची ही परिक्रमा या ठिकाणी होत असते. नर्मदे हर, नर्मदे हर.
आज उपवास है एकादशी.
एकादशी दुप्पट खाशी. हा? नर्मदे हर, नर्मदे हर. हा, खाने को बहुत लगता है हमारे दीनदयाल को. नर्मदे हर, नर्मदे हर. हरिभक्त परायण भागवतानंद विकास महाराज मिसाळ, चास कामरगाव येथील आणि अतिशय सुंदर यूट्यूबला यांचे भरपूर कार्यक्रम आहेत. भागवत आहे श्रीमद भागवताबद्दल. आणि आज योगायोग असा आला, दुग्ध शर्करा योग, आज हरिदिनी एकादशी आणि अशा संत महात्म्याच्या नर्मदा मैयाच्या किनारी आज गरुडेश्वर या ठिकाणी सानप महाराज आणि मिसाळ महाराज यांची आज योग आला, या ठिकाणी संगम झाला. अतिशय नर्मदा मैयाची खूप कृपा आहे. नर्मदे हर. आणि महाराज आपल्या नर्मदा परिक्रमेतील एक महिन्याच्या अनुभवाबद्दल एक छोटंसं 2 मिनिटात बोलतायत.
नर्मदे हर. आपण सर्वजण नर्मदा परिक्रमेमध्ये आणि एक आध्यात्मिक पारमार्थिक अनुभूती घेण्याकरिताच आलेलो आहोत. म्हणून मैयाच्या तटावरती आणि जो प्रवास होतो आहे तो प्रवास मुळात एका पारमार्थिक स्थितीचा असणारा प्रवास आहे. आपण आपल्या घरी पण परमार्थ करतो आणि या तटावर पण आपला परमार्थ सुरू आहे. पण हा जो परमार्थ आहे मैयाच्या तटावरचा तो काही आगळा वेगळा परमार्थ आहे. का बरं? तर नर्मदा माई ही जशा बाकीच्या नद्या पुण्यसलिला असतात, पुण्य प्राप्त करून देणाऱ्या असतात, तशी नर्मदा मैया ही मोक्ष सलिला आहे. ती मोक्ष प्राप्त करून देणारी आहे. मोक्ष प्राप्त का करून देणारी म्हणजे नेमकं कशा पद्धतीने मोक्ष प्राप्त करून देते? आपण जर शास्त्राला विचारलं तर शास्त्रात असं सांगितलं की ज्ञानाशिवाय मोक्ष प्राप्त होत नाही. ज्ञानेन मोक्ष न तू मुंडनेन, म्हणून ज्ञानानेच मोक्ष प्राप्त होतो. मग नर्मदा माई मोक्ष कसा देते? तर या नर्मदेच्या तटावर आल्यानंतर ही नर्मदा मैया योग्य असणाऱ्या संतांची, महापुरुषांची भेट घालून देते. कारण ज्ञान हे संतांच्या जवळ पाहायला मिळतं. म्हणून ते आपण जर प्राप्त करून घ्यायचं असलं तर गीता म्हणते, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानेनच तत्वदर्शिना. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी हाती आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी.
ते ज्ञानाचा कुरुठा, ते तर सेवा हाची दारवंटा, ते स्वाधीन करी सुभटा ओळंगुणी. म्हणून संतांच्या जवळच ज्ञान प्राप्त होतं आणि त्या संतांची भेट नर्मदा माईच्या तटावर आपल्या सर्वांना होऊ शकते. आपण जर मोक्षाचे अधिकारी असलो आणि मोक्षप्राप्तीकरता आपला प्रवास जर असला तर मैया आपल्याला त्या प्रकारचे अनुभव आणून देते. आपण जे घेऊन आलो आहे आपल्याबरोबर, आपला काय अधिकार आहे तो अधिकार आपण सगळ्यांना आणला. खरं तर आपण संकल्प घेतला त्या दिवशी आपली ओळख त्या ओंकारेश्वरलाच थांबली. आता सध्या आपण फक्त परिक्रमावासी आहेत, आपण घरून कोण आहेत काय आहेत याचा काही संबंध नाही. पण तरीसुद्धा आपल्यामध्ये काय भरलं आहे, दोष आहेत की गुण आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार मैया करते आणि आपल्याला आपला पारमार्थिक अधिकार तयार करण्याकरता ती बरोबर त्या त्या पद्धतीने आपल्याला मार्गक्रमण करायला लावते. मग कुठं मान प्राप्त होतो, कुठं अपमान प्राप्त होतो, कुठं सुविधा होते, कुठे गैरसोय होते, असुविधा होते, अशा अनेक प्रकारच्या चढ उतारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. नर्मदा परिक्रमा हे जीवन दर्शन आहे. आपल्या सगळ्यांना जीवन जगायचं आहे आणि ते जीवन जगत असताना कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे, त्याच्यामध्ये सुलभता, खडतरता या सगळ्या गोष्टींचा अनुभव या नर्मदा परिक्रमेच्या मार्गावर आपल्या सर्वांना येत असतो. पण आपण घरी येत फार आयटीत राहू शकतो, आपण फार चांगल्या पद्धतीने आपलं जीवन जगतो. इथं आल्यानंतर आपल्याला कोण ओळखतो, म्हणून इथं कोणी कोणाला ओळखही द्यायला तयार नाही. सगळ्यांचा एकच फक्त भूमिका आहे, नर्मदा परिक्रमावासी. म्हणून जो मनुष्य फार श्रद्धेने पाहतो तो फार सेवा करतो. ज्या माणसाच्या पोटात तेवढी श्रद्धा नाही तो माणूस तुमचा पावला पावलाला अपमान करतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवात जमा करून ठेवायच्या आणि या अनुभवात जमा करून ठेवल्या म्हणजे पुढचं जे आपल्याला जीवन जगायचं आहे ते जीवन जगण्याकरता अतिशय महत्त्वाच्या त्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून या माध्यमातून काय मिळवायचं आहे तर मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने प्रवास करायचा आणि ज्ञान मिळवण्याकरता अट्टहास करायचा. म्हणून ही नर्मदा मैया आपल्याला पुण्य पण प्राप्त करून देईल, ही नर्मदा मैया आपल्याला ज्ञान पण प्राप्त करून देईल, ही ज्ञानाच्या माध्यमातून मोक्ष पण प्राप्त करून देईल. तीन प्रकारच्या गंगा आहेत, एक वैष्णवी गंगा, एक ब्राह्मी गंगा आणि एक माहेश्वरी गंगा. वैष्णवी गंगा म्हणजे जे आपण भागीरथी पाहतो ती वैष्णवी गंगा आहे. त्याच्यानंतर ब्राह्मी गंगा म्हणजे सरस्वती, तिला ब्राह्मी गंगा म्हणायचं. आणि ही जी नर्मदा मैया ही माहेश्वरी गंगा म्हणजे भगवान शंकराच्या घामातून प्रगट झाली. तिचं नावच नर्मदा आहे. नर्मदा शब्दाचा अर्थ होतो नर्म शब्दाचा अर्थ होतो आनंद आणि दा म्हणजे देणारी, जी सर्वांना सुखरूपता प्राप्त करून देते तिला नर्मदा असं म्हणायचं. पण अशी असणारी ही नर्मदा सगळ्या अंगाने सुख प्राप्त करून देते. तात्पर्य असं आहे की संतांनी सुखाची व्याख्या सांगितली. ज्ञानोबाराय म्हणतात किंबहुना सोय, किंबहुना सोय जीव आत्मयाची आहे ते तजे होय तया नाम सुख. म्हणजे जीवाला आत्मस्वरूपाचं ज्ञान प्राप्त होणं याचं नाव आहे सुख. म्हणून नर्मदा मैया सुख देते म्हणजे काय करते तर जीवाला आत्मस्वरूपाचं ज्ञान प्राप्त करून देण्याची तरतूद करून देते. पण या तटावर आपण चालत असताना आणि मैया आपल्याकरता एवढी तरतूद करते आणि आपल्याला आत्मबोध प्राप्त होऊन आपल्या स्वस्वरूपाचं ज्ञान प्राप्त होतं आणि त्या ज्ञानाने आपला जीव कृतार्थ स्वरूपाला प्राप्त होतो. हा त्यातला विशेष असणारा भाव आहे. चांगलं वाटलं आज आदरणीय श्री सानप महाराज आपल्या सर्वांना भेटले. गरुडेश्वर या स्थानावरती आपण आता आलेलो आहोत. गरुडेश्वर म्हणजे गरुडानंच तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न केलेलं ठिकाण. इथं नारेश्वर पण आहे पुढं. आणि विशेष म्हणजे हे जे स्थान आहे तर ते स्थान म्हणजे वासुदेवानंद सरस्वती महाराज, जे पूर्वाश्रमीमध्ये टेंबे स्वामी म्हणून ओळखले जात होते, तर त्यांची ही समाधीचं स्थान आहे, दत्तस्थान आहे. प्रत्यक्ष दत्त भगवंतांनी त्यांना जी मूर्ती दिली स्वयंभू, ती मूर्ती इथं प्रत्यक्ष पाहायला मिळते. म्हणून दिव्य असणारे हे स्थान आहे आणि या स्थानावरती आपण सर्वजण आलो. आजचा जो दिवस आहे हा मोक्षदा एकादशीचा दिवस आहे. आज ही जी मोक्षदा एकादशी आहे म्हणजे आजच्या दिवशी आणि विशेष असणारी पर्वणी आहे. आज गीता जयंती आहे. गीता जयंती, मोक्षदा एकादशी आणि त्याच्यात गरुडेश्वरासारखं स्थान, नर्मदा मैया, टेंबे स्वामी म्हणजे वासुदेवानंद सरस्वती महाराज, गरुडेश्वर भगवान, नारेश्वर भगवान या सर्वांच्या सान्निध्यात आपण आज सर्वजण आलो. ही मोठी पुण्य पर्वणी आज आपल्या सर्वांना साधलेली आहे. अशाच मैयाच्या काठावरती अनेक पर्वणी आपल्याला साधत जातील. पुढं आपल्याला दत्त जयंती येणार, त्याच्यानंतर नर्मदा जयंती 4 फेब्रुवारीला येणार, त्याच्यानंतर शिवरात्री आपल्या सर्वांना येणार. हे सगळेचे सगळे दिव्य <coughs> पर्व आहेत आणि ते पर्व आपण या माध्यमातून संपन्न करणार आणि मैया आपल्या सर्वांना अशा पद्धतीने आनंद देणार. आजपर्यंत मैयाने फार सुखरूप आपल्या सगळ्यांना इथपर्यंत आणलं. शूलपाणीचं जे जंगल होतं त्या जंगलामध्ये अनेक विशेष प्रकारचे अनुभव आले आणि गावं छोटे छोटे पाहायला मिळाले, आदिवासी लोक पाहायला मिळाले, त्यांची जीवनशैली पाहायला मिळाली. त्याच्या आपण असं असतं की संसारी लोकांनी कायम खाली पाहत जावं आणि पारमार्थिक लोकांनी कायम वर पाहत जावं. याचा अर्थ काय होतो, संसारिक लोकांनी खाली पाहिलं म्हणजे आपल्यापेक्षा पण काही गरीब लोक समाजात आहेत असं पाहायला मिळतं. मग माणूस जास्त अट्टहास करीत नाही. आणि परमार्थिकाने वर पाहणं म्हणजे काय, आपल्यापेक्षा पण श्रेष्ठ परमार्थ करणारे जगामध्ये आहेत असं वर पाहत जावं. म्हणून या रस्त्याने चालत असताना असे लोक पाहायला मिळाले ज्यांना अंगभर कपडेसुद्धा घालायला नव्हते, त्यांना खाण्याकरिता सुद्धा काही नव्हतं, अशी त्यांची दयनीय परिस्थिती होती. पण भगवंताने आपल्यावर कृपा केली आणि आपल्या जीवनामध्ये त्यांच्यासारखा प्रसंग कधीच आला नाही. म्हणजे देवाने आपल्याला तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, हे पण शिकायलाच मिळालं. म्हणून हे शिकण्यात जमा ठेवलं पाहिजे आणि आपण हे शिकलं पाहिजे आणि आपल्या घरापर्यंत नेलं पाहिजे आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते उपयोगात आणलं पाहिजे. म्हणून मैया हे शिकवते आपल्या सगळ्यांना. आपण ही परिक्रमा म्हणजे एक प्रकारचा साधक होऊन करावी आणि काय साध्य करायचं तर आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेणं हे आपलं साध्य असलं पाहिजे. असं साध्य आपण सर्वांनी साधावं आणि जीवन कृतार्थ करून टाकावं. माझ्याकडे बोलण्यासारखं बरंच आहे, पण तरी महाराजांनी आग्रह केला म्हणून चार शब्द आपल्या सगळ्यांच्या समोर बोललो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला छान महाराज, अतिशय. नर्मदे.
हा, जा ना तुम्ही वाडा ना.
ते हा आता गरुडेश्वर या ठिकाणी सानप महाराज ग्रुप आहे. दत्त मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि समोर जे आपला पांढरं पांढरं जे वाटतंय दुधासारखा भिंत, ते मैयाचा जी काही बंधारा आहे त्या बंधाऱ्यावर वाहणारं पाणी आहे. छान वाटतंय ते अतिशय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गरुडेश्वर या ठिकाणी श्री दत्त दर्शनासाठी सानप महाराज ग्रुप आलेला आहे. नर्मदे हर. आणि विकासानंद महाराज मिसाळ यांच्या संगे हा ग्रुप चालत आहे. दत्त मंदिर गरुडेश्वर बघा, सुंदर मंदिरामध्ये दत्त महाराजांसंग चालणारा कुत्राही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. छानसं मंदिर. ओम दत्त भगवान की जय. ओम वासुदेव सभा मंडप. नर्मदे हर, नर्मदे हर.
दत्तमूर्ती आहे ना, दत्त महाराज आहेत. अगं नृसिंह सरस्वती, दत्त महाराज आणि श्रीपाद श्रीवल्लभ. एक एक मिनिट, आता हात मला अलाऊ नाहीये वेळी.
दत्त दत्त
गुरुदेव दत्त भगवान
की जय.
गुरुदेव दत्त मंदिर में आज सानप ग्रुप भगवान गुरुदेव दत्त जी का मंदिर, बहुत रमणीय मूर्ति भगवान की, ब्रह्मा विष्णु महेश तीनों समाहित. सौंदर्य गरुडेश्वर धाम में सानप ग्रुप.
नर्मदे हर. बघा, या नर्मदा मैयावरती हा बंधारा आहे आणि अतिशय छान या ठिकाणी हा बंधारा ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे आणि किती सुंदर या ठिकाणी हे धबधब्याचं चित्र आपणास पाहावयास मिळत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज समाधी मंदिर. नर्मदे हर.
आम्ही परिक्रमेमध्ये इथं.
आज आनंद वाटला मला.
नर्मदे हर. दत्त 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 भगवान की जय हो. नर्मदे हर. गरुडेश्वरने ज्या ठिकाणी तपसाधना केली त्या ठिकाणी सानप महाराज ग्रुप दर्शनासाठी आलेला आहे. ओम नमः शिवाय. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. हे गरुडेश्वर भगवान आणि विष्णू भगवान अशा प्रकारचा हा गरुडेश्वरमधील सुंदर देखावा आणि हे गरुडाची तपोस्थली. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. आता झरिया या गावी सानप महाराज परिक्रमित असताना चाललेले आहे आणि इथं समोर हे पंचमुखी हनुमान मंदिर आहे. त्या दर्शनासाठी सानप महाराज थांबलेले आहेत. नर्मदे नर्मदे. जय हो, जय. पंचमुखी हनुमान. नर्मदे. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, वरनउ रघुवर विमल जसु दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिर पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. ओम नर्मदे हर. दीनदयाल जी.
जय जय श्री राम.
जय जय श्री राम.
घर बैठे करा रहे हैं माँ नर्मदा जी के उत्तर तट पर झरिया गांव में. नर्मदे हर.
नर्मदे हर.
जय श्री राम.
जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम.
नर्मदे हर। आज हम उत्तर तट से गरुड़ेश्वर से चलकर उंडवा गांव में आए, जहां बाबू भाई ने हमारी चाय पिला के माँ नर्मदा की यात्रा में जो थकान थी उसको सबको मिटा दिया, थकान को। बाबू भाई, आप कब से ये सेवा कर रहे हैं?
तो कायम करते हैं,
हमेशा ही करते हैं, जो भी आ जाते हैं परिक्रमावासी।
करते रहते हैं। साफ पीने वाले को साफ आ जाते हैं, दोपहर को आता है उनको भोजन प्रसाद देते हैं।
अच्छा, भोजन प्रसाद भी दीदी देते हैं। क्या बात है, मैया आपका खूब भंडार भर के रखे, मैया इन पे खूब आशीर्वाद बना के रखे।
नर्मदे है।
माई आप भी इनमें सहयोग करते हैं? माई, माई आप भी सहयोग करते हैं? माई आप भी भोजन प्रसादी दे देते हैं ना परिक्रमावासियों को? नर्मदे हर, नर्मदे हर। मैया आपका बहुत बहुत उपकार है, जो मैया आपका खूब भंडार भरेगी, खूब आपका धनदान से पुटपुट रखेगी। नर्मदे हर। ये इनका घर है बाबू भाई का। नर्मदे हर। ये हमारे सानप ग्रुप, सानप ग्रुप और ये पीपल बहुत पुराना बता रहे हैं, बहुत पुराना झाड़ है पीपल वृक्ष है यहाँ पे। बहुत भगवान विष्णु का वास पीपल देव में। नर्मदे हर।
हर. हा सरदार सरोवरचा पाय. नर्मदे हर. आणि हा पाटावरील पूल. नर्मदे हर. अगदी एखाद्या नदीला लाजवील एवढा मोठा हा पाट आणि पूर्ण कॉन्क्रिटीकरण हीच तर गुजरातची विशेषता आहे. बघा पाट आणि त्याची स्वच्छता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. चलो बाबूजी, नर्मदे हर. हे आमचे परिक्रमावासी. नर्मदे हर.
नहर, विशाल नहर, विशाल नहर किसानों के लिए गुजरात सरकार ने निकाली है। इतनी बड़ी नहर पहली बार देखी है हमने। नर्मदे हर, इसमें भी माँ नर्मदा की धारा है।
नर्मदे हर,
हर हर नर्मदे,
हर हर नर्मदे.
नर्मदे हर। विशाल नहर सरदार सरोवर बांध से निकली हुई किसानों के लिए एक विशाल नदी के तरह एक नहर है। गुजरात सरकार का अनुपम तोहफा है किसानों के लिए। नर्मदे हर।
हर राज्य में ऐसा ही होना चाहिए.
हर राज्य में इस प्रकार की नहर होना चाहिए। देखिए आप, कितना विशाल नहर है ये, एक नदी सरी नहर है ये। जय हो नर्मदा मैया की। माँ नर्मदा के डैम से निकली है। इधर भी आप दर्शन कीजिए इस तट का।
नर्मदे हर. वृषभ अवतार धर्मराज की जय. कितने सुंदर नंदी जी महाराज है. हे नर्मदा मैया, हर युग में ऐसे नंदी इस धरती पर रहे और उनकी रक्षा होती रहे आताताइयों से. कोई कसाई गौ माता जी गौ नंदी को ना काट पाए. हम इसी परिक्रमा में आपसे यही वर मांगते हैं.
नर्मदे हर. बहुत बढ़िया.
गौ कसाई। भैया शंभो शिव, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम सदाशिव है महादेव स्वयं.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
ऐसा देखने को बहुत कम मिलता है.
कितने सुंदर नंदी महाराज है, देखिए आप, विशाल विशाल इनके सिंग. धर्म इसी प्रकार विशालता पाता रहे.
वाह, नर्मदे हर. चलो.
नर्मदे हर.
ए हर. आता या ठिकाणी आमचे असणारे सूर्य भगवान आपल्या असणाऱ्या स्थानी या असणाऱ्या जगताचा प्रवास करून चाललेले आहेत. तसंच सर्व परिक्रमावासीही या असणाऱ्या आपापल्या आश्रमाच्या शोधामध्ये चाललेले आहेत. नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप आज छोटे अंबानी या ठिकाणी थांबणार आहे. नर्मदे हर. आणि हा सुंदर देखावा छानसा. नर्मदे हर. सानप महाराज यूट्यूब यांच्यासाठी नर्मदे हर, नर्मदे हर.